नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला 2024च्या पेड काउन्सिलिंगसाठी म्हणजे स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर ही जर ही आम्ही करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यामध्ये तुम्ही तुमचं स्टार्टपासून तुमचा सीईटी सेलचा जो काही फॉर्म असतो रजिस्ट्रेशन, हे रजिस्ट्रेशन पासूनचं तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्हीच करणार आहोत. ही पेड काउन्सिलिंगमध्ये आम्ही जी काही असेल ही थोडीफार फीस विद्यार्थ्याकडून आणि घेत असतो आणि तुमचं ॲडमिशन 100% करून देत असतो. ते जर तुम्हाला करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही संपर्क साधा. तर आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी काही आता नीटची परीक्षा झालेली आहे, बरोबर आहे, नीटची परीक्षा 5 मेला झालेली आहे. आता 4 ते 5 दिवसामध्ये अँसर की येईल, परत 5 ते 6 दिवसामध्ये OMR seat येईल आणि परत नीटचा रिझल्ट हा 14 जूनला लागेल. नीटचा रिझल्ट लागल्यानंतर आता आपली MBBS, BAMS, BHMS ची प्रवेश प्रक्रिया ही कधीपासून म्हणजे ॲडमिशन जे आहे ते कधीपासून चालू होतील? हे बघा, MBBS चे जे काही ॲडमिशन आहेत हे आता नीटचा रिझल्ट 14 जूनला लागल्यानंतर सर्वात आधी MCC जे काही ऑल इंडियाचे जे काही जे ऑल इंडियासाठी जे काही राऊंड होतात MBBS साठी, तर ते राऊंड चालू होतील मिनिमम रिझल्ट लागल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर. ओके, नंतर स्टार्ट CET sale जे काही महाराष्ट्राचे जे काही राऊंड चालू होतात ते चालू होतील जूनच्या शेवटी शेवटी रजिस्ट्रेशन वगैरे चालू होतील, 10 ते 15 दिवस रजिस्ट्रेशन पर्यंत जातील, म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत रजिस्ट्रेशनला डेट दिल्या जाईल. जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या सेकंड वीकमध्ये तुमचे choice filling, registration choice filling असतील, ह्या गोष्टी सर्व चालू होतील. हे महाराष्ट्रासाठी सर्वात आधी MCC all इंडियासाठी राऊंड चालू होतील आणि नंतर महाराष्ट्रासाठी ऑल इंडियाचे राऊंड झाल्याशिवाय, ते स्टार्ट झाल्याशिवाय महाराष्ट्राचे राऊंड हे स्टार्ट होत नसतात, बरोबर आहे. तर ते राऊंड झाल्याशिवाय जून आणि जुलै, जुलैमध्ये काय होईल, सर्व MCC आणि CET सेलचे सर्व राऊंड हे स्टार्ट होतील, चॉईस फिलिंग वगैरे. आणि याचा जो आहे लास्ट वीकमध्ये, जुलैच्या लास्ट वीकमध्ये राऊंड चॉईस फिलिंग झाल्यानंतर फर्स्ट राऊंड जो आहे तो तुमचा लागेल आणि ऑगस्टमध्ये सेकंड थर्ड, म्हणजे मिनिमम हे ऑगस्टच्या सेकंड वीकपर्यंत टोटल प्रोसिजर संपायला पाहिजे MBBS ची. तशीच तेव्हापासून मग BAMS ची चालू होईल, ऑगस्टपासून BAMS ची स्टार्ट होईल, ऑगस्टपासून तर मिनिमम तुमची सप्टेंबरपर्यंत ही BAMS ची प्रोसिजर चालेल, जसं 2023ला झालेलं आहे त्यानुसारच मी टेंटेटिव्ह तुम्हाला सांगतोय. हे ऑगस्ट पूर्ण महिना या ऑगस्टमध्ये जाईल आणि कॉलेज जे चालू होतील हे कॉलेज तुमचे सप्टेंबरपासून ऑगस्टपासून मॅक्झिमम MBBS वाल्यांचे चालू व्हायला पाहिजे आणि सप्टेंबर ते ऑक्टोबरपासून तुमचे BAMS आणि BHMS चे हे कॉलेज चालू व्हायला पाहिजे. तर बघा, ही जी प्रोसिजर आहे या प्रोसिजरमध्ये कमीत कमी 3 ते 4 महिन्याचा कालावधी जातो. 3 ते 4 महिने प्रवेश प्रक्रियेला लागत असतात, एवढा कालावधी जातो. जसा नीटचा रिझल्ट लागला तेव्हापासून MCC चालू होईल, नंतर स्टेट चालू होईल, तेव्हापासून ही प्रोसिजर चालू होईल. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळेल. तसेच तुमच्या गरजू मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, नक्की त्यांना सुद्धा फायदा होईल. आणि तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आज आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला thank you, धन्यवाद.